पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अपमान केला शिंदे सभेमध्ये मराठा समाजाचं नाव पण नाही घेतलं त्यावेळेस ठरवलं की भाजपचं तो खोटेपणा जाणवतच होता सो चारदृष्टी सोबत काम करताना पण त्याचाच अपमान करण्यापर्यंत जर तुमची हिंमत जात असेल तर ते खपलं नाही आणि म्हणून मग तो निर्णय त्याच वेळेस घेतलेला होता की आता राजकारण बाजूला राहू समाजाचेच काम करण्याची संधी आहे गरज आहे चाळीस तर मग चुलीत गेले नेते चुलीत गेले पक्ष हे ब्रीद वाक्य प्रत्येक गावाच्या गावबंदीच्या बोर्डवर वाचलं आणि ती भूमिका पटली मुलांची मला के ते का ते चिडले पोरं या सर्व पक्षीय राजकारण्यांवर की चुदीत गेले नेते चुलीत गेले पक्ष आणि तीच भूमिका मराठा आरक्षणात पूर्ण काम केल्यानंतर इथपर्यंत आली परभणीवर अन्याय झाला की परत एक भूमिपुत्र सोडून देऊन जिल्ह्याबाहेरचा माणूस लादला गेला म्हणून अपक्षाचा निर्णय पक्का मनामध्ये ठरून मग परभणीच्या भूमिपुत्रांची लढाई म्हणून अपक्ष उमेदवारी अर्ज लोकसभेत दाखल केला नक्की होऊ शकतं मराठवाड्यामध्ये दोन जिल्हे आहेत की जिथल्या खूप ज जमिनी खूप चांगल्या आहेत त्यातलं एक नाव आहे परभणी जिल्हा आणि दुसरं नाव आहे लातूर जिल्हा हायएस्ट इरिगेशन मराठवाड्यातलं परभणी जिल्ह्याचं आहे तर मग एवढं सगळं चांगलं असताना शेतकऱ्यांच्या अडचणी कशा काय शेतीमाला पण अजून आपण उपलब्ध करून देऊ शकलो आणि हे जे नव्वद नंतर पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान नंतर जे भ्रष्टाचारी नेतृत्व प्रत्येक पक्ष पक्षाला प्रेम प्रेमाचं वाटलं त्याचा हा परिणाम आहे मी आना टाक करायचं फसून टाकायचं खिचडी भाजी खाऊ घालायचे दारू वाटत देऊन टाकायचं मग काय करायचं आणि वरून उद्गाव करायला शिकवत होते गणेश उद्गवाना यांनी पण असंच करायचं गणेशांनी कधीच केलं नाही माझ्या वडिलांनी त्याचा गर्व आहे मला इनफॅक्ट मी म्हणतो ना की मी मराठा मावळा आहे छत्रपतींचा मावळा आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघून निर्व्यसनी पण राहू शकतो या नव्वदच्या नंतरचं कल्चर खराब झालं त्यामध्ये आपल्या मुलांचं दिशाही भरकटले गेले म्हणजे नैसर्गिक संसाधनं खूप आहे पाण्याची मुबलक व्यवस्था आहे जमीन खूप चांगली आहे उद्योग जर करावा तर खूप चांगली संधी मिळू शकते हे सगळं असताना हायवेज वगैरे हो बांधकाम जर करू शकले असते पण नेत्यांची चूक आहे त्याच्यामुळे निर्णय नाही घेतले पूर्ण रोजगाराची संधी आपोआप उपलब्ध नाही झाल्या लोकसंख्या वाढत गेली जमिनीचे तुकडे होत गेले आणि मग क्रांती झाली आणि सगळ्यांचा राग बाहेर आला आणि गावबंदी झाली सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांना त्यामुळे नक्की होऊ शकतं फक्त आपली चूक आपल्याला समजून घेतली पाहिजे की ज्यांना ज्याला जी आवड आहे ज्याला पैसे कमावायला आवडतात चांगल्या मार्गाने त्यांनी शेती उद्योग वगैरे या माध्यमात कमावं ज्याला समाजाची आवड आहे त्यांनी सामाजिक काम करावं तिथे पैशाची अपेक्षा असू नये सर्व्हिस असो किंवा राजकारणी आणि मग त्या माध्यमात आपल्याला काही आवड नाही परवा काय कुठल्याही भागाचा काय पालन होऊ शकतो फक्त प्रिन्सिपल हा असला पाहिजे की पैशावर प्रेम नाही पण लोकांवर प्रेम करायचं आणि मग तिथनं स्वतःची आवड बघून घेऊन त्याच लोकांनी आनंदाने वसुदैव कुटुंब खराखुरा हजारो वर्षाचा जो शिकवण आहे त्याच्यावर जगायचं जेणेकरून आपल्याला आनंदाने जगता येईल आणि त्या माध्यमातून मग स्वच्छता वगैरे वगैरे आपोआप डेव्हलप होईल हे माझं मत आहे धन्यवाद खूप खूप भूमिपुत्रांचा मोठा लढाई आम्हाला सर्वांचीच गरज आणि मदत अपेक्षित आहे सर्वांचं स्वागत आहे मदत करावी भूमिपुत्रांची लढाई जिंकण्यासाठी अपक्ष समीर उदगावकर या व्यक्तिमत्वाला नाही तर सगळ्या भूमिपुत्रांकडं भूमिपुत्रांसाठी म्हणून या लढाईकडे बघावं